Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आमदार कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या प्रेरणेनं आज भडगाव इथं साई समर्थ मतिमंद विद्यालय या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांना शिवजयंतीनिमित्त शालेय साहित्य तसंच फळ वाटप करून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये एक आगळावेगळा आनंद पाहायला मिळाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. अखिल भारतीय मराठा महासंघाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख डॉक्टर बीबी भोसले, प्रवीण महाजन सर, पत्रकार सागर महाजन, विजय माळी, विजय पाटील, जितेंद्र पवार, महेश पाटील, प्रवीण पाटील, शिक्षक समाधान पाटील, सोनवणे सर, गोपाल भोई, मराठा महासंघाचे तालुक्यातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
धर्मातल्या लोकांना त्यांनी पुढे नेण्याचं काम केलं. ज्याच्या हातून चूक झाली असेल त्यांनी कुणाच्याही मुलाचा बाळगली नाही. आणि त्याच अनुषंगाने आज चांगल्या मुलांना कुणी काम करतं. साने गुरुजी म्हणायचे, एखाद्या आईला जर चार मुलं असतील आणि त्या चार मुलांमध्ये जर त्या तीन मुलं शिकलेली असतील तर त्या आईला जर विचारलं तुला चिंता कोणाची वाटते, तर मला त्या शिकलेल्या तीन मुलांची काळजी वाटत नाही. जो माझा घरी आहे, जो कुठेतरी सालदारकीचं काम करतो ना, त्या मुलाची मला काळजी वाटते. म्हणून त्याच अर्थाने आज अखिल भारतीय मराठा महासंघाने बाहेर खूप
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण महाजन सर तर आभार प्रवीण पाटील सर यांनी मानले. उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. News bureau, Daksh police news, Bhadgaon.